कसं आहे मग हे ना, झोपून सुद्धा देत नाही बाई कोणाला. बरं नाही, काय नाही, झोपायचं नाही म्हणते. मी हटू का जरा? ए, it सरकली ताई, पायावर येईन, थांबा. हात लावायचा नाही कशाला, बरं नाही तुला. लांब न आपले बघ. हाट.
घरातलं काहीतरी आणतो का शंभर सगळं चिकली.
शंभूलात ना मान्यवरच जा शंभड्या. कसा वाटला चिक हाटून आणि तर ताई तुला कसं वाटलं बाई? चिक हाटून कसं वाटलं सांग जरा, प्रतिक्रिया देतेस का?
चेहऱ्यावर बघून काय वाटत?
हा.
पहिल्यांदाच कुरड्या केल्या, हात पाय थर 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 कापायला लागले, पण इंस्टाला रील काढायची
लय पाणी.
नाही नाही म्हणजे तर चरवीभर पाणी टाकलंय ते. बद बद. काय नाही, ही चिपळी म्हणून शोधायला आतमध्ये गेलं ना, आम्हाला इथं गुताव.
अगं नाही ग बाई.
माहिती. हटायचं म्हणून कसं निमित्त करून वर येतात ते झाडाला ना आम्हाला तिथं. मग मी बी आले चकल्या काढायला का या कालच्या चकल्या. मी बी आले आणि हो का एक एक खालीच बसवलं इथं, दिसलं का? हो का, हो का हटतं एकटंच ग बाया. इकडे बघा ताई. आहे रे त्या चिकाने हो का अजून बी घटच आहे चिक. हो का सलम चिकच जाईना, लय पाणी खपलं, लय वैताग दिला त्या चिकाने. आणि ही बाई येते निष्ठून झाडून घेते, झाडून. मी बी झाडून घेते. नाही, मी चकली काढते म्हणलं आता कशी चकली काढते आणि तिकडे टाकते, म्हणजे धोतर आपल्याला कुरडे घालायला होईल.
तर झाल्या अशा कुरड्या. हा नेले सगळं खाली. छान झाल्यात अशा कुरड्या, बघू शकता, मस्त झाल्यात बघ. टाका मग ऑर्डर पटापटा आता, कोणाला पाहिजे असेल त्यांनी.